चार भावांच्या घरात पहिल्यांदाच मुलीचा जन्म झाला आणि या आनंदाचा उत्सव अक्षरशः मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. अंजुम परवेज या व्यक्तीच्या कुटुंबात मुलीचा जन्म झाला. चार भाऊ असलेल्या या कुटुंबात आजपर्यंत एकही मुलगी नव्हती. त्यामुळे घरात मुलीच्या आगमनानं जणू घराला आनंदाचं भरते आले आणि तो आनंद त्यांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. व्हिडिओमध्ये तब्बल 13 स्कॉर्पिओ गाड्यांचा ताफा दिसतो. या सर्व गाड्या निळ्या रंगाच्या फुग्यांनी सजवलेल्या आहेत. रुग्णालयातून घराकडे निघालेला हा ताफा म्हणजे जणू एखाद्या लग्नाची मिरवणूक असल्याप्रमाणे भासत होता. डीजेचा आवाज, ढोलताशांचा गजर आणि नाचणारी माणसं यामुळे संपूर्ण परिसरात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. लोक रस्त्यावर मुद्दाम थांबून ही मिरवणूक पाहत होते. मुलगी जन्माला आल्याचा आनंद इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा करणं अनेकांसाठी आश्चर्याचं आहे. काही लोकांनी या कुटुंबाचं कौतुक केलं. मुलगी म्हणजे लक्ष्मी असा सन्मान पाहून छान वाटलं, अशा प्रतिक्रिया अनेकांनी दिल्या.